कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात ठिकठिकाणी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या विशेष पथकाच्या सहाय्यानं घरगुती गॅस अवैधरित्या वाहनात भरणाऱ्या टोळीविरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाईमध्ये 2 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. घरगुती गॅस अवैधरित्या वाहनांमध्ये भरणाऱ्या टोळीविरोधात कागल, लक्ष्मीपुरी, जुना राजवाडा, राजारामपुरी, शाहूपुरी, रंकाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार कागल शहरातील सनगर गल्ली परिसरातील सुधाकर पांडुरंग सनगर हे घरगुती वापराचा गॅस वाहनांमध्ये भरत असल्यानं सदर इसमाकडून 17 गॅस टाक्या, इलेक्ट्रिक वजन काटा असा 40,100 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सोबतच राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 2 इलेक्ट्रिक मोटर, वजन काटा आणि 4 सिलेंडरसह 35,000 रुपयांचा मुद्देमाल, तर लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 2 सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, इलेक्ट्रिक मोटर आणि रोख रक्कम असा 25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईमध्ये संजय ईश्वरा बिसुरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जोशी गल्ली येथील विशाल अर्जुन लोखंडे याच्याकडून 7 गॅस टाक्या, इलेक्ट्रिक मोटर आणि वजन काट्यासह 37,000 रुपयांचा मुद्देमाल मिळालाय. तर रंकाळा हद्दीत 30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच शाहूपुरी पोलीस ठाणा हद्दीत 7 ते 8 सिलेंडर आणि वजन काटा असा 30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई झाल्यानंतर पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाचं सर्वत्र कौतुक होत आहे.